बैलगाड्या शर्यतीसाठी प्रेमीसाठी एक एक नवीन पर्वणी महा देशातलं पहिलं बैलगाडी शर्यत आणि अधिवेशन सांगलीत होणार आहे. त्याच संदर्भातले जे काही बक्षीस आहेत त्या बक्षिसांचं इथं प्रदर्शन ठेवण्यात आलं आहे. आपण बघू शकता की दोन थार आहेत, दोन फॉर्च्युनर आहेत, दीडशे टू व्हीलर आहेत. सध्या आपण हे शोरूम नसून हे बक्षिसांचं जे बक्षीस देणार आहेत बैलगाडी शर्यतीमध्ये, त्या बैलगाडी शर्यतीचं बक्षिसाचं डेमॉन्स्ट्रेशन ठेवण्यात आलं आहे. या ठिकाणी पाहू शकतो की काय काय गाड्या आहेत. दोन थार आहेत, दोन फॉर्च्युनर आहेत, तीन ट्रॅक्टर आहेत आणि दीडशे टू व्हीलर आहेत. त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या बुलेट्स पण आहेत. आपण या संदर्भात जाणून घेणार आहोत जे पैलवान चंद Chandrahar Patil यांच्याकडून जे आयोजन केलेलं आहे, कशा पद्धतीने काय काय नियोजन आहे,
शिवसेना बैलगाडी संघटनेचं पहिलं अधिवेशन आज आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये पार पडतंय. त्यासाठी अधिवेशनाच्या निमित्तानं बैलगाडी स्प- संघटनेचं अधिवेशन असल्यामुळं साहजिक आहे की बैलगाडी स्पर्धेचं आयोजन आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि श्री-नाथ केसरी म्हणून अं, टायटलला नाव देऊन श्री-नाथ केसरी बैलगाडी स्पर्धा ह्या ठिकाणी तीन चार ते पाच लाख शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हे अधिवेशन पार पडणार आहे. त्या बैलगाडी स- स्पर्धेनिमित्त जी बक्ष बक्षिसं ठेवण्यात आलेली आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे दोन बैलगाडी प्रकार आहेत त्यामध्ये. तर दोन्ही प्रकाराला प्रथम क्रमाला एक एक फॉर्च्युनर, दुसऱ्या क्रमांकाला दोन्हीकडे एक एक थार, म्हणजे दोन फॉर्च्युनर, दोन थार, सात ट्रॅक्टर आणि एकशे पन्नास टू व्हीलर अशी भव्य दिव्य बक्षिसं ठेवून आम्ही शेतकऱ्यांचा सन्मान करणार आहोत शिवसेना पक्षाच्या वतीनं. आणि अं, कोणीही विजेता असला तरी शेवटी आज शेतकऱ्यालाच एका फॉर्च्युनर मिळणार आहे, शेतकऱ्यालाच एका थार मिळणार आहे आणि अगदी टू व्हीलर ज्या दीडशे आहेत त्या दीडशेच्या दीडशे टू व्हीलर एका काही शेतकऱ्यांना मिळणार आहेत. त्यामुळं शेतकरी आणि अं, गोवंश संवर्धन हे दोन्ही अं, उद्देश डोळ्यापुढे ठेवून आम्ही ह्या स्पर्धेचं भव्यदिव्य आयोजन केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये बैलगाडी क्षेत्राला आणखीन चालना मिळाली पाहिजे हा ह्या पाठीमागचा आणि उद्देश आमचा.
किती कधी असणार आहे, किती वेळा चालेल हे शर्ती, कसं असेल?
नऊ तारखेला सकाळी सात वाजता पहिला राऊंड पळवला जाईल आणि रात्री दहा वाजेपर्यंत अंदाजित ह्या स्पर्धा अ, पार पडतील. ह्या बैलगाडी स्पर्धेच्या बरोबरच आम्ही श्वान स्पर्धेचंही आयोजन केलेलं आहे. श्वान स्पर्धेला सुद्धा आम्ही एक ट्रॅक्टर बक्षीस ठेवलेलं आहे, कारण श्वान असेल, बैलगाडी असेल, हे शेतकऱ्यांच्या घरातच बघायला मिळतं. शेतकरी वर्गच ह्याची जोपासना करतो, म्हणून आम्ही श्वानच्याही स्पर्धा ठेवलेल्या आहेत. आणि येणाऱ्या नऊ तारखेला भव्य दिव्य अशा ह्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. आणि आज खरोखर एवढी भव्य दिव्य बक्षिसं, कारण फॉर्च्युनर थार ही ठेवत असताना अनेकांनी प्रश्न उपस्थित केला की एवढी मोठी बक्षिसं ठेवण्याचं कारण काय, पण जेवढी बक्षिसं मोठी तेवढ्या बैलांना किमती मोठ्या मिळतात. आज आमची स्पर्धा जाहीर झाल्यापासून शेतकरी वर्गामध्ये जवळजवळ शंभर कोटींची उलाढाल बैल खरेदी विक्रीच्या व्यवहारातून झालेली आहे.
जो बैल पन्नास हजारला ज्याची किंमत होती त्याची आज पाच लाख रुपयांच्या घरात आज बैलाची खरेदी विक्री व्हायला लागलेली आहे. त्याच पद्धतीनं जो बैल पाच लाखाचा होता तो पंचवीस लाखाच्या घरात पोहोचलेला आहे. म्हणजे एक शेर शेतकऱ्यांचं अर्थचक्र नवीन ह्या बैलगाडी क्षेत्राच्या माध्यमातून, शर्यतीच्या माध्यमातून तयार झालेलं आहे. आणि खरोखर येणाऱ्या काळामध्ये ही जर स्पर्धेची जर उंची अशीच वाढत गेली तर शेतकऱ्यांची एक नवीन अर्थव्यवस्था ह्या बैलगाडी शर्यतीच्या माध्यमातून तयार होऊ शकते, हे आम्ही आमच्या स्पर्धेच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे.
गोसंवर्धनसाठी तुम्ही पुढाकार घेताय, पण आणि इतर लोकांना काय सांगाल, कशा पद्धतीने पुढे घ्यायला पाहिजे?
गोवंश संवर्धन आजचा आपण जर विचार केला आज शेतकरी वर्गामध्ये तर खरोखर बैलगाडी शर्यत हे एकच माध्यम आहे की तिथं गोवंश संवर्धन आपण करू शकतो. कारण आज शेतीतली कामं असतील सगळी अवजारं करायला आली, त्यामुळे शेतकऱ्यांची पण काही चुकी असं आहे म्हणत मी म्हणत नाही, पण शेतकऱ्यांच्या दारात आज गाय बैल दिसत नाही, कारण आज बैलांची कामं सगळी अवजारं करायला आली. त्यामुळं शर्यत हे एकच माध्यम आहे आज की गोवंश संवर्धन म्हणजे गाय बैलाची जोपासना होऊ शकते. म्हणून जास्तीत जास्त सर्व पक्ष असतील किंवा सर्व संघटनांना मी आवाहन करतो की जास्तीत जास्त बैलगाडी स्पर्धेचं आयोजन मोठमोठ्या प्रमाणात जर केलं तर त्यातून खरं का अनेक गोष्टी साध्य होणार आहेत की गोवंश संवर्धन आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्या गायीला आपण देवता म्हणजे जी पूजा करतो, ज्या गायीचं दर्शन घेतल्यानंतर तेहतीस कोटी देवांचं दर्शन झाल्याचा आपल्याला आनंद मिळतो, ते खरोखर गोवंश संवर्धन फक्त बैलगाडी शर्यतीच्या माध्यमातूनच आपला जो उद्देश पूर्ण होणार आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये अनेकांनी अशा पद्धतीच्या स्पर्धा भरवून ह्या बैलगाडी गाडी क्षेत्राला चालना द्यावी.
किती लोक येतील, कुठलं कुठलं लोक येतील?
चार ते पाच लाख शेतकरी महाराष्ट्रातूनच नव्हे तर दिल्ली, हरियाणा, पंजाब, मध्य प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू आणि हैदराबाद आणि पूर्ण महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असेल, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, म्हणजे महाराष्ट्रातला कुठलाही भाग राहणार नाही की तिथला शेतकरी ह्या स्पर्धेसाठी उपस्थित नाही असं होणार नाही. आणि जवळजवळ संपूर्ण भारतातील शेतकरी येणार आहे तिथं, म्हणजे अगदी कोण उद्योगपती कोण येणार नाही किंवा बाकीचे कोण येणार, फक्त शेतकरी वर्ग ह्या स्पर्धेसाठी उपस्थित राहील. आणि खरं खरं भव्य दिव्य अशी ही स्पर्धा चार ते पाच लाख प्रेक्षकांच्या उप शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडेल.
आपण श्री-नाथ केसरी म्हणून नाव दिलं आहे, उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब येणार आहेत का?
स्वतः आमचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदेसाहेब हे त्या स्पर्धेसाठी स्वतः उपस्थित राहणार आहेत. अधिवेशनाच्या दरम्यान सर्व पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. त्याच पद्धतीनं अनेक मंत्री जे आमचे उदयजी सामंत आहेत, शंभूराजे देसाई, त्याच पद्धतीनं प्रकाश आंबेडकर, खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब आणि पक्षाचे अनेक आमदार, खासदार असतील, पदाधिकारी असतील, सर्वजण ह्या अधिवेशनासाठी बैलगाडी स्पर्धेसाठी उपस्थित राहणार आहेत.
हे ते Chandrahar Patil त्यांनी सांगितलं की गोवर्षणासाठी गोवर्षण संवर्धनासाठी आपण पुढं येत आहोत आणि त्याच पद्धतीने यासाठीच हे बैलगाडी शर्यत आणि अधिवेशनाचं आयोजन केलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुधीरसह आसिफ मुरसल, न्यूज एटीन लोकमत, विटा.